गव्हर्नन्स असताना लोकांना भेटणं किती गरजेचं आहे आज इथे आपण सत्तावीसवी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद आज इथे आयोजित केलेली आहे खरं म्हणजे देशभरामधले सगळे लोक सेक्रेटरी लेवलचे या परिषदेमध्ये उपस्थित आहेत आणि खरं म्हणजे ई गव्हर्नन्स जे आहे हे फार महत्वाचं आहे आणि म्हणून आपल्या आज आपण पाहिलं की सगळ्यांनी त्याला फोकस केल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं पण लक्ष आहे फोकस आहे की मिनिमम गव्हर्नमेंट आणि मॅक्झिमम गव्हर्नन्स म्हणजे लोकांना ज्या सुविधा मिळाल्या पाहिजे सेवा ज्या आहेत डिलिव्हर झाल्या पाहिजे आणि त्या ट्रान्सपरन्सी आली पाहिजे आणि डिलिव्हरी एक्सपिडाईज व्हायला पाहिजे फास्ट लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजे यासाठी हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आय टी हा जो या ई गव्हर्नन्स परिषदेचा एक महत्त्वाचा भाग आहे uh, त्यामुळे देशभरातले प्रत्येक राज्याचे अधिकारी आपले विचार त्यांची सिस्टीम आदानप्रदान करतील चर्चा होईल आणि या चर्चेमधून खूप मोठ्या प्रमाणावर आपण या राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील त्याचा फायदा होईल देशभरामध्ये फायदा होईल आणि प्रत्येकाची एक एक एक्सपर्टीज एक आहे कुठल्या राज्याने काय केलंय कुठल्या राज्याने काय केलं आता आपल्या राज्याने आपण जी लाडकी बहीण केली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एवढ्या फास्ट एवढ्या कमी वेळामध्ये जे आपल्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे गेले तर ते ह्याच सिस्टीम मुळे गेलेले आहेत आणि म्हणून ही सिस्टीम अधिक फुलप्रूफ करणे फुलप्रूफ करणे आणि आता सगळं डिजिटल होत आहे डिजिटलायझेशन होत आहे आता डिजिटल डिजिटल पेमेंट झालं पाहिजे एक सर्वसामान्य भाजीवाल विक्रेता असेल सर्वसामान्य हॉकर्स असेल यांना देखील या, या डिजिटल पेमेंटची सवय लागली पाहिजे आणि सगळ्या खऱ्या अर्थाने एक ही एक क्रांती आहे जग बदलतंय पुढे जात आहे आणि आपल्याला आर्थिक महासत्ता बनायचं असेल म्हणजे आपलं जे विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेव्हन जे स्वप्न आहे मोदीजींचं हे पूर्ण करायचं असेल त्याचबरोबर फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आता एक दोन तीन वर्षामध्ये आपण गोल अचीव करायचं आहे आपलं महाराष्ट्राचं वन ट्रिलियन डॉलर गोल जो अचीव्ह करायचा आहे याला यामध्ये या सिस्टीमचा या या एक मोठा भाग असणार आहे सहभाग असणार आहे आणि मुंबई आणि मुंबई एम एम आर नवी मुंबई एक आ, देशातलं सगळ्यात मोठं डेटा सेंटर आपल्याकडे आहे आणि त्यामुळे सगळं आता डेटावरच आहे डेटा बेस आहे आता पूर्वी मंत्रालयाला आग लागली सगळ्या फायली जळून गेल्या आता सगळ्या आमच्या मुख्यमंत्रालयाच्या सर्व फाईली ही फायली आहेत त्यामुळे ई ऑफिस आहे त्यामुळे आमच्याकडे कुठलाही प्रस्ताव फाईली आता पूर्वीसारखी येत नाही ही फाईली येते आणि त्यामुळे आपला जो डेटा आहे सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षित राहण्यासाठी असं हे जे काय जी ही ई गव्हर्नन्स कॉन्फरन्स जी आहे ती अतिशय महत्वपूर्ण आहे आणि महाराष्ट्र आपलं यामध्ये खूप आपण पुढे जातोय आपण एक मंत्रालयाच्या गेटमध्येच ई गव्हर्नन्स जे ऑफिस सुरू केलं त्यामध्ये कंप्लेंट येतात पण कंप्लेंट आल्यानंतर त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं डिपार्टमेंट वाईज सगळ्या ज्या कंप्लेंट कारवाईसाठी जातात आणि लोकांना देखील ते अवगत करतात त्यामुळे निश्चितपणे लोकांनाही याचा फीडबॅक मिळतो आणि म्हणून ही या सिस्टीम मध्ये ट्रान्सपरन्सी येते झिरो पेंडन्सी होईल आणि त्यामुळे लोकांना न्याय मिळेल भाई एस टीचं आजपासून आंदोलन आहे ते पाहायला मिळत आहे उद्या आम्ही बैठक बोलावलेली आहे यापूर्वी देखील बैठक झालेली आहे आणि एस टी कर्मचारी खरं म्हणजे एस टी आपली ही गावागावी जाणारी एस टी आहे आणि त्याच्यासाठी उद्या बैठक बोलवली बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा होईल परंतु एसटीचे टीच्या ज्या जे कर्मचारी अधिकारी आहेत यांनी आता गणपती येत आहेत राष्ट्रपती आज इकडे आहेत उद्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि गणपती आपले एकदम जवळ येत आहेत त्यामुळे सगळ्या नागरिकांना खरेदी विक्री करण्यासाठी बाजारपेठा तिकडे जाणं असतं त्यामुळे माझी विनंती आणि आव्हान आहे या सर्व लोकांना हो आपण संप करू नये आपण सकारात्मक चर्चेतून मोठमोठे प्रश्न सोडवलेले आहेत त्यामुळे आपलाही प्रश्न चर्चेतून सुटेल ई गव्हर्नन्स पश्चिम बंगाल मध्ये ट्वेंटी आज पर ट्वेंटी सेवन नॅशनल ई गव्हर्नन्स कॉन्फरन्स का आयोजन है इसमें सभी देशों के अधिकारी यहाँ पर उपस्थित हैं और महाराष्ट्र के सभी लोग उपस्थित हैं यहाँ पर जो ये अभी जैसे देश के लिए ये जरूरी बन गया है और हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी का भी सपना मकसद है फोकस है कि मिनिमम गवर्नमेंट मैक्सिमम गवर्नेंस ये जो है ये लोगों के भले के लिए है ये लोगों को ट्रांसपेरेंसी देगा ये लोगों को सुविधा देगा और एआई और आईटी ये जमाने के साथ हमें आगे बढ़ना है और हमें अगर हमारे भारत देश को अर्थ और, और आर्थिक महासत्ता बनाना है दुनिया की तीसरी अर्थव्यवस्था बनाना है तो ये जरूरी है और ये विकसित भारत 2047 के लिए ये ऐसी कॉन्फ्रेंस जो है नेशनल ई गवर्नेंस कॉन्फ्रेंस बहुत जरूरी है हमारे महाराष्ट्र में कई पहल की हुई है हमारे अभी जो फाइलें जब मंत्रालय जल गया था तब सब फाइलें जली थी अभी तो ई ऑफिस हो गया है अभी हमारे मुख्यमंत्री कार्यालय में भी ई ऑफिस है अभी कोई फाइल नहीं आती ई फाइल आती है पूरा मंत्रालय का कारोबार जो हमारे राज्य का कारोबार ई फाइल पे होगा और ई ऑफिस के माध्यम से होगा और इससे हमारा जो डेटा है डेटा कभी भी गायब नहीं हो सकता है डेटा कायम रहेगा सुरक्षित रहेगा और इसलिए हमारी मुंबई और नवी मुंबई में डेटा सेंटर देश में नंबर वन है और इसलिए हमने आज जो ई गवर्नेंस ऑफिस जो एक कंप्लेंट के जरिए लोगों के लिए सुविधा मिलनी चाहिए हमारे चीफ सेक्रेटरी मैडम ने वहाँ उसकी शुरुआत की है वहाँ अर्जी आते हैं कंप्लेंट्स आते हैं अलग अलग डिपार्टमेंट में डिस्ट्रीब्यूशन होता है और वो फॉरवर्ड किए जाते हैं और उसको ट्रैकिंग किया जाता है वो ट्रैकिंग करने के बाद कौन सा अर्जी कहाँ पर है उसकी क्या स्टेटस है ये सब पता चलता है इसलिए लोगों को राहत मिलेगी और लोगों को ये ई गवर्नेंस के माध्यम से हम सुविधा देना चाहते हैं कि इसमें ट्रांसपेरेंसी भी होगी ज्यादा जल्दी सुविधा मिलेगी लेकिन लोगों को मिलना जुलना भी जरूरी है लोगों की सुनवाई भी होनी चाहिए और लोगों का काम भी होना चाहिए इसलिए हम ये जो पहल की हुई है गवर्नमेंट ऑफ इंडिया ने इसका मैं स्वागत करता हूँ और सभी अधिकारियों को धन्यवाद देता हूँ और आदरणीय प्रधानमंत्री जी को भी धन्यवाद देना चाहता हूँ कि वो एक फोकस लेकर काम करे एक सपना लेकर काम करे विजन लेकर काम करे एक विजनरी कर कर, लीडर हमारे आदरणीय प्रधानमंत्री देश के सभी जगह उनकी यही पहचान है और इसलिए भारत देश पूरे दुनिया में आज अर्थव्यवस्था में आ, कई देशों की अर्थव्यवस्था डगमगा गई है चरमरा गई है फिर भी हमारी भारत की अर्थव्यवस्था ग्यारहवें से पांचवे पे आई है अभी उनका सपना है कि तीसरे पर लाएंगे हम अर्थव्यवस्था को ये इसी का एक भाग है और इसलिए यह जरूरी है और इसलिए